आज खोपोली शहरातील लायन्स क्लब या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने शिवसेना लाडकी बहीण संपर्क अभियान बैठक संपर्क झाली. यावेळी जिल्हाप्रमुख संतोष भोईर, विजय पाटील, रिया जाधव व तालुका अध्यक्ष व सर्व महिला उप पदाधिकारी मोठ्या संख्येने या बैठकीस उपस्थित होत्या. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनलचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी.
उठलं तर सगळं बसून व्यवस्थित होतं.
सुनीता संतोष खाडे उपशाखा प्रमुखपदी नियुक्ती झालेली आहे त्यांची. पौर्णिमा खाडे ते शिवदूत.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार, आमदार महेंद्र थोरवे यांच्या सूचनेनुसार महिला सशक्तीकरण हे धोरण जे राज्यांनी महायुतीच्या सरकारने आखलं आणि विशेषतः म्हणजे ही योजना आहे सर्वसामान्य कुटुंबापर्यंत गोरगरीब महिलांपर्यंत पोहोचवावी आणि महिलांशी संवाद करावा. तर शिवसेनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना लाडकी बहीण संपर्क अभियान संवादानुसार कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये खोपोली असेल, कर्जत असेल, नेरळ, माथेरान आणि ज्या गाव बैठकांचा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी महिलांचा या संपर्क अभियानाच्या दृष्टीने प्रचंड उत्साह आहे. त्यातला जे आज भाग की शिवसेनेच्या उपनेत्या सन्माननीय तृष्णाताई विश्वासराव यांना या ठिकाणी समन्वयक म्हणून नेमलेले आहेत. त्यांनाही सांगितलं की प्रत्येक मतदारसंघामध्ये तुम्ही पाच सभा जाऊन घ्या. त्यातल्या तीन सभा झालेल्या आहेत आणि ही आजची सभा होती. त्या सभेच्यानुसार आता पुन्हा मुख्यमंत्री साहेबांनी व्ही सीच्याद्वारे ऑनलाईन झूम मीटिंगद्वारे आम्हाला सांगितलं आहे की प्रत्येक मतदारसंघामध्ये पंधरा सभा प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये झाल्या पाहिजेत, वार्डांमध्ये झाल्या पाहिजेत. त्याप्रमाणे सुद्धा आम्ही पुढील नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज सुद्धा सकाळी कर्जतला सभा झाली. कर्जत कर्जतच्या सभेमध्ये सुद्धा प्रचंड उत्साह होता. आजच्या सभेला सुद्धा प्रचंड उत्साह आहे. ज्या महिला शंभर, दोनशे, तीनशे काय जमतील पन्नास महिला, आमचा एकच उद्देश आहे या मतदारसंघामध्ये किमान एक लाख महिलांना शी संपर्क करायचा, संवाद करायचा, त्यांच्या प्रतिक्रिया नोंदवायच्या आणि त्यांना ज्या काही असणाऱ्या अडचणी, भेडसावणाऱ्या ज्या अडचणी आहेत किंवा त्यांना ज्या नेरेटिव्ह सेट करण्याचा जे प्रयत्न चालले किंवा अफवा पसरवण्याचं काम जे चाललेलं आहे त्या माध्यमातून या गोष्टीला कुठे हे खतपाणी घालू नये या दृष्टिकोनातून महिलांच्या मनामध्ये जी भीती आहे की योजना बंद होईल, असं होईल, तसं होईल, पैसे येतील नाही येतील, त्या बाबतीमध्ये महिलांशी आमचा संवाद साधून मुख्यमंत्र्यांनी आणलेल्या योजनेच्या बाबतीमध्ये महिलांचा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी अभिप्राय घेतला. पण प्रचंड उत्साह महिलांमध्ये या ठिकाणी दिसून येतोय आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी आमदार महेंद्र थोरेंना आगामी निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आमदार होण्यासाठी या योजनेचा फायदा होईल आणि मुख्यमंत्र्यांचा सुद्धा फायदा होईल. परंतु विरोधकांनी आता जे सांगितलं की या ठिकाणी ही योजना निवडणुकीचं लक्ष ठेवून डोळ्यासमोर ही ठेवलेली योजना आहे, परंतु असं काय नाही आहे की आतापर्यंत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्री मिळाला आहे. गोरगरिबांच्यामध्ये योजनेचा फायदा देत असताना मध्ये दलाल नाही, कोण नाही, डायरेक्ट महिलांच्या अकाउंटवरती. आणि काम आहे मुख्यमंत्र्यांचं की गोरगरिबांना सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चर आणि राज्यामध्ये विकास करत असताना सदो साधारण निराधार, विधवा या सगळ्या महिलांना सुद्धा या घटकांना गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून या महिला सशक्तीकरणाच्या धोरणामध्ये अनेक योजना असतील. लेक लाडकी लखपती योजना असेल, वयोश्री योजना असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असतील, महिलांना एस टीमध्ये मोफत प्रवास असेल, अशा अनेक योजना ज्या आहेत, ही पंधरा हजाराची, अठरा हजार वर्षाची पंधराशे रुपये महिन्याची ही योजना असतील. अनेक योजना अशा आहेत की त्या योजनेच्या माध्यमातून आमचा प्रचार आणि प्रसार चालू आहे.
धन्यवाद सर.